हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक सर्वात महत्त्वाची जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ही आहे सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ गडचिरोलीद्वारा संचालित आणि या ठिकाणी बघा, ही शाळा अंशतः अनुदानित आहे आणि काही अनुदानित आहे 100%. ओके, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करून त्यांना सबस्क्राईब करायला भाग पाडा. बघा, शाळेचे नाव आहे कुथे पाटील विद्यालय, गोठणगाव, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. कुरखेड्याची शाळा आहे. अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी क्रीडा शिक्षक पाहिजे. BA, BSc किंवा BPEd यापैकी कोणतंही शैक्षणिक पात्रता असलेला एक उमेदवार पाहिजे ओपन कॅटेगरीसाठी. ओके, आता ही ओपन कॅटेगरीसाठी या जागा आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की हे अल्पसंख्याक शाळा असली पाहिजे. ओके, दुसरी शाळा आहे शिशु मंदिर प्राथमिक शाळा, गोठणगाव, तालुका कुरखेडा किंवा अंशतः अनुदानित. या ठिकाणी अंशतः अनुदानित शाळा, मुख्याध्यापकाचं एक पद पाहिजे. HSC, D.Ed किंवा BA, BSc, B.Ed आणि 5 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. ओपनची एक जागा आहे. ज्या ठिकाणी ओपनची जागा असते ते शाळा एक तर अल्पसंख्याक असू शकते किंवा आश्रमशाळा असू शकते. तिसरा पॉईंट आहे कुथे पाटील कॉन्व्हेंट. कॉन्व्हेंट आहे म मा देसाईगंज, तालुका देसाईगंज. हे अंशतः अनुदानित आहे. कॉन्व्हेंट जरी नाव असलं तरी अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी क्रीडा शिक्षकाचं एक पद पाहिजे. BA, BSc, BA किंवा BSc plus BPEdची एक जागा ओपनसाठी. नंतर आहे या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतोय की कुथे पाटील क म देसाईगंज, तालुका देसाईगंज, जिल्हा गडचिरोली हे सुद्धा अंशतः अनुदानित शाळा आहे. सहाय्यक शिक्षकाच्या 3 पदे आहे आणि ग्रंथपालचे एक पद आहे. ग्रंथपालसाठी सीलिप किंवा बिलीप हे पद मागितलं, ओपनसाठी एक जागा. आणि सहाय्यक शिक्षकासाठी जे आहे ते MSc biochemistry physics म्हणजे MScसाठी MSc biology, MSc chemistry, MSc physics plus BA असलेला 2 जागा NTसाठी, एक जागा EWSसाठी आहे. ओके, नंतरची जागा आहे कुथे पाटील प्राथमिक शाळा ब्रह्मपुरी, ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूरचे एक अंशतः अनुदानित शाळेसाठी जागा आहे. मुख्याध्यापकाचं एक पद, क्रीडा शिक्षकाचं एक पद आहे. मुख्याध्यापकासाठी HSC, D.Ed किंवा BA, BSc, B.Ed 5 वर्षाचा अनुभव आहे, ओपनसाठी एक जागा. ओके, क्रीडा शिक्षकासाठी BA, BSc किंवा BPEd असल्यासाठी एक जागा ओपनसाठी. आणि नंतरची शाळा आहे कुथे पाटील विद्यालय उराडी, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. हे अनुदानित शाळा आहे कुरखेड्याची. या ठिकाणी मुख्याध्यापकाचं एक पद आहे, BA, BSc, B.Ed आणि 5 वर्षाचा अनुभव मागितला, ओपनसाठी एक जागा, ओपन या कॅटेगरीसाठी. प्रत्यक्ष मुलाखत मात्र 2/5/2024ला म्हणजे 2 मे 2024ला गुरुवारला सकाळी 11 वाजताच्या दरम्यान ही मुलाखत सुरुवात होईल. स्थळ आहे बघा, स्थळ आहे Patil public school, Patel Nagar, Chandgaon road, doctor Mendhe याच्या दवाखान्याच्या मागे, ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. संपर्क क्रमांक 8788668418. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9420144519. तिसरा संपर्क क्रमांक आहे 7020037873. अशा प्रकारे संपर्क क्रमांक दिलेला. ही जाहिरात 27 एप्रिलला लोकमत या वृत्तपत्रामध्ये आली होती. तुम्ही यासाठी अर्ज करा. अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा असल्यामुळे तुम्ही याचा पुरेपूर फायदा घ्या. ओके, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.